पूर्ण गर्दी झाली वरती.
ती गर्दी बघ किती झाली तिथं.
माया वरटतोय माया.
जाऊ दे आता.
हो छे.
पहिली दोरी होती, काय चालत नाही का?
मग हे दर्शनाला येतं ते चांगल्यापणे या ना.
रे एकदा
मांड्या मस्त होतील एकदम. आता पाय पण दुखा लागलेत, पण जाणार वरती दर्शनाला. पूर्ण आता धुका आलाय. हां, तू उगाच पॅन्ट घालून आला ती. वांगा बघ आहे.
तुझ्यासारखंच हार आहे ना.
हो, थांब, ह्यांना येऊ दे आता. पूर्ण पायऱ्या कोरवलेल्या आहेत आणि वाटा केलेल्या आहेत.
जातोय जाऊ.
दम लागला आता. अजून भरपूर वरती आहे. पूर्ण खोल दरी आहे. आला काय गडी तो राहिला बहुतेक खाली. काका म्हणतायत त्यांच्या मिसेसला खाली उतरलं तर तुला 5000 देणार आणि परत वरती यायला 5000 देणार. ती नाही म्हणते. आता पूर्ण परत खोल दरी सावकाश सांभाळून यावं लागतं.
गाईज आणि बॉईज.
हो, तुम्हाला कसं वाटलं गड चढून?
आम्हाला मस्त वाटतंय, हिरव्या हिरव्या.
भयानक होता अनुभव.
हा.
खूप छान, खूप छान.
इथपर्यंत तरीचा.
हा.
इथपर्यंत प्रवास एकदम भयानक झालेला आहे.
पण आलो कसं बस चष्म्याची चाल चालत नाही.
उंच शिखरावरती आम्ही आलो आणि खालती पायथ्याशी काहीच दिसत नाहीये.
पण आमची बाकीची माणसं बहुतेक येतील की नाही गडावर
पूर्ण धुका असल्यामुळे,
पायथ्याशी पण नाही दिसत आणि पायथ्याच्या वर पण दिसत नाही.
माहित नाही आहेत.
धुका खूप आहे, त्यामुळे काही दिसत नाही आजूबाजूचं.
तर आम्ही आत्ता आलेलो आहे मंदिरात. गर्दी पण भरपूर आहे. धुका असल्यामुळे काय दिसत नाही आहे. गर्दी पण भरपूर आहे.
आम्ही आलो वरती, आम्हाला वाटलं थोडीशी जागा असेल उभं राहायला.
विषय कंठ काळा त्रिभुवन ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी ज्वाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे दुर्जुळा. जय देव जय देव जय शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव जय देवी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा.
काय काळो काय?
तुझा कडावा तुझी आरती माझा पडावा, शुल्को गुणवंता अनंता रघुनायका गणेश.
कुठं आहेत ते?
हे फुले हे ना बेल बेल ए नाही हो. पास कर, पास कर. फुलं आणि बेल दे.
आम्ही आता दर्शन घेऊन खाली उतरतोय. आता उतरण्याची पण फुल कसरत आहे.
ए गाई.
<laughs> धुका पण फुल आलाय आता, पाऊस पण आहे. दर्शन घेऊन आत्ताच उतरतोय आम्ही खाली. गर्दी पण आहे भरपूर. हे सावकाश सावकाश सावकाश, काय घाई नाही, सावकाश चल. 5 तास उतरायला लागलं तरी चालतील, पण सावकाश चल. <laughs>
हो.
पूर्ण खतरनाक आहे अशी वाट, खाली साईडला दरी आहे. आमचं दर्शन पण खूप मस्त झालं, आम्हाला आरती पण भेटली आणि अभिषेक पण आमच्या हातून झाला. मस्त दर्शन झाला, खरोखरच छान दर्शन झालं. आता आम्ही खाली उतरतोय. पूर्ण खतरनाक अशी वाट आहे. अभिषेक, अशी पुढे जाऊन व्हिडिओ कर ना माझी. मी स्टॉप केले. अरे दुसरी झाली सायलू व्हिडिओ.
असू दे. ते लागलं.
अजून आम्हाला खाली उतरेपर्यंत 1 तास तरी लागेल, 1 ते 1.5 तास लागेल. अजून भरपूर आहे खाली. आमची मंडळी गेली पुढं, आम्ही दोघंच राहिलो मधीत आणि अर्धी मागे आहेत. हो का? काय काय नाही, काठी सरळ ती बघा फक्त.
हो.
अशा आडवं पाय टाक, असं आडवं पाय टाक.
ओके ना.
असं आडवं टाक म्हणजे सरणार नाही. महाशिवरात्रीला जे जाम गर्दी असेल नाही?
मला वाटतं तिथे उभं राहायला पण जागा नसते.
हो, गर्दी असेल.
आताच नव्हती जागा.
जशी रायगडावर कशी
हो.
राज्याभिषेकला गर्दी असते तशी गर्दी असते इथे. हा, असे टाक पाय, असे आडवे, असे असे. पूर्ण काय धुका आहे वरती, त्यामुळे काय वरती दिसलत नाही, वरून खालचं काय दिसलत नाही. पूर्ण धुका आहे. आता मध्ये आलोय तर जरा कमी आहे धुका, पण